चला मित्रांनो, तुम्हाला सांगितलं होतं छत्रपती कारखान्याची निवडणूक लागली आणि आम्ही गावागावात जाऊन ग्राउंड रिपोर्ट घेणार आहे असं सांगितलं होतं. नाही, त्याच अनुषंगाने सध्या मी उद्दट या गावी आलोय. उद्दट गाव बघा, आता तसं दुपारचा वेळ आहे, सुमसान असं सगळा रस्ता झालेला आहे, पण सावली बघून बघा इथं काय लोक बसलेत, ह्या बाजूला काही लोक आहेत. आपण सभासदांचं नक्की काय मनात आहे हे विचारण्यासाठी खरं तर या ठिकाणी गावागावात आलं. का हो बाबा नमस्ते. काय हाय आता इलेक्शन लागले ह्याचं कारखान्याचं, काही लोकांच्या मनात काय आहे, सभासदांच्या मनात काय आहे नेमकं?
काय सांगता येणार नाही.
आ
नाही काय सांगता येणार.
काय माहित कुणाचं पारडं जड वाटतंय?
काय तसं काय सांगता येणार नाही.
नाही सांगते ना. तुम्हाला काय वाटतं, तुमच्याकडे आता रोज लोक येत असतील का बरं?
नाही काय सांग नाही नाही, कोणाची भीती नाही.
भीती वाटते का कुणाची? कसं आहे? आ बस सभासद आहे का तुमच्यापैकी कोण?
नाही नाही कोण नाही कोण.
नाही कोण. चला, असली तरी नाही म्हणणार आहे तर तिथं असंच आहे. चला असू द्या. मी तुम्हाला शब्द दिलता की मी प्रत्येक गावागावात जाऊन लोकांना विचारणार आहे. आजपर्यंत काय केलंय आपण, नेते मंडळींना विचारलं, दोन्ही पार्टीचे नेते मंडळींना विचारलं की त्यांचं काय चालू आहे, त्यांना काय वाटतं किंवा कोणाचं पार्ट जर. आता सभासदांना शोधून, आता हे काय इतर निवडणूक नाही, ही सभासदांच्याच हातात निवडणूक आहे. जे एकवीस हजार सभासद आम्हाला शोधत त्यांच्यापर्यंत जावं लागणार आहे. काय लय सावलीला निवांत बसलाय, दाढी करायला आलाय, इलेक्शन लागलंय, आता काय कोणाचं पारड जड वाटतं इकडं? आता नाही सांगतात.
ए नाही गाड्या सांगता येणार का? नाही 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 किंवा नाही नाही
मग काय सभासद आहे का नाही तुम्ही? तुमचं तुम्हाला काय वाटतं?
नाही, सभासदच नाही.
सभासद नाही काय नाही नाही हा नाही गाड्या सांगता येणार.
सभासद नाही. बरं, सभासद नसू द्या, कुणाचं पारड जड वाटतं तुम्हाला काय वाटतं?
आपण नसतो मेंढराकडची माणसं आम्ही.
आम्हाला.
मेंढराकडचे.
हो हो.
बरं, आपल्याला व्हिडिओ कट करायचा नाही, जसं आहे तसं दाखवायचं. काय वाटतंय सांगा. चला,
असा पसत नाही सर आम्ही.
सभासद नसू द्या की पारड कुणाचं जड वाटतं?
काय आता सांगता येणार ना, निवडणूक आहे, जनतेच्या मतावर असतं सर्व गोष्टी.
चुरस आहे का थोडीफार?
हा तुरस होणार की सर.
चुरस होणार. <laughs> चला, एवढं काढून घेतलं, चुरस होणार. या इकडं, इकडं इकडं लोक आहेत आणखी, ही येतात का इकडंच? या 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 या, चला. काय ही बघा इकडं बॅनर, छत्रपती सहकारी कारखाना श्री जय भवानी पॅनल आणि कब्बसीचे हे सर्व उमेदवार आहेत. बघा इथं अजितदादाचा फोटो आहे, भरणे मामाचा आहे, जाचक बापूंचा आहे आणि हे सर्व उमेदवार. आता ही बॅनर जे आहेत ना गावागावात आहे, ती प्रत्येक गावात असे बॅनर लागलेले आहेत आणि याच्यावरून कळतंय की ही जी निवडणूक आहे रंगतदार अवस्थेत आहे. का हो निवांत आहे? आंघोळीला गेलता काय? कामावर गेलता? बर, का हो सगळे बसला निवांत? हा काय म्हणता? नमस्ते. आली आता ही निवडणूक आली म्हणलं चला आता गावात जाऊन लोकांचा काय मन आहे, काय काय मत आहे त्यांचं, काय बघावं. बसू का इथं? या इकडून पूर्ण या.
हे तू सावलीला बरं केलं बाबा तुम्ही हा?
हा मग काय आता टेम्परेचर एवढं आहे.
का कोण आता काय आले की इलेक्शन, काय कोणाचं पारडं जड वाटतंय आता हे?
तसं काय आता दोघं अजितदादा असतील, भरणे मामा असतील, पृथ्वीराज बापू असतील, यांच्या यांच्या मार्गदर्शनाखाली तो पॅनल आहे आणि तो पॅनल शंभर टक्के निवडून येणार.
नाही, हा हा हो
म्हणजे इथपर्यंत आम्ही आता ज्या चार गावात रोज फिरतोय, लोक चांगला प्रतिसाद देतात त्या गोष्टीला.
हम्म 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 प्रतिसाद येतात.
हा, म्हणजे आम्ही शेतकरी आहे मी, पण आपलं कुठं बसलं तरी लोक सांगतात तुम्ही कुठलं, आम्ही म्हणलं ना उद्धटचं आहे आम्ही.
बर, हम्म हम्म तुम्ही तुम्ही उद्धट प्रॉपर का?
हा, प्रॉपर उद्धटचं.
बर, तुम्ही कुठले?
आम्ही कुरवलीच आहे. हा हा इकडं आलो काम होतं जर घरगुती म्हणून ह्या बाजूला आलो होतो.
कुरवलीच आहे. बर. हम्म
ती बसल्या बसल्या अशीच चर्चा आपली निघाली होती.
हम्म
ऐकतोय लोकांचं काय काय मत आहे ते काय ते. आता जे भवानी माता पॅनल एक आहे आणि ते छत्रपती बचाव एक पॅनल आहे.
हम्म हम्म हम्म
पण आता झाली परिस्थिती अशी की शेजारच्या कारखान्याचे दर, आमच्या छत्रपतीचा दर ह्याच्यात बरीचशी तफावत पडायला लागली.
हम्म तफावत आहे, बरोबर.
हां, त्याच्यामुळे लोकांच्या मनात थोडी नाराजी आहे की ऊस आपण पिकाव एवढा पिकवायचा, कष्ट करायचा, अठरा महिने सांभाळायचा आणि देताना मग बाकीचे कारखाने कोणी एकतीसशे दिलाय, कोणी चौतीसशे दिलाय, आम्ही छत्रपतीनं आमच्या आम्हाला अठ्ठावीसशेच दिलाय.
हम्म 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 हम्म
मग ही तफावत भरून काढायची असली तर तिथं शाश्वत असा एक चांगली माणसं तिथं असली पाहिजे ते, आणि त्यासाठी मग प्रशासनावर कमांड असणारी माणसं पाहिजे ती.
हम्म हम्म प्रशासनावर कमांड असलेले. हम्म हम्म हम्म
आणि सन्माननीय अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत, मा द भरणे मामा आहेत, पृथ्वीराज बापू आहेत, त्यांना दांडगा अनुभव, त्यांनी पाठीमागं छत्रपती काम केलेलं आहे, साखर संघात काम केलेलं असल्यामुळे त्यांना साखर धंद्याची बऱ्यापैकी माहिती आहे.
हम्म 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 हम्म
म्हणून एकंदरीत लोकांना असं वाटतं की जय भवानी माता पॅनल आपल्याला कुठंतरी स्थिर स्थिरता दिली ह्या कारखान्याला किंवा या गरकेतनं बाहेर काढेल असं एक लोकांचं.
हम्म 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 भरणे मामांचं सुद्धा चांगलं एक अस्तित्व ह्या भागात आहे, त्याचा पण फरक पडेल नाही?
हो, पडेल पडेल, ज निश्चितच पडणार आहे.
हम्म हम्म
आणि शेवटी कसं असतं, या कारखाना जर आर्थिक ह्याच्यातनं बाहेर काढायचा असेल ना तर कुठंतरी व शासनात सुद्धा आपली माणसं, आपल्या विचाराची माणसं असावी लागतात, असं असतं ते.
हम्म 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 हम्म
त्याच्यामुळे छत्रपतीला बाहेर काढायचं हे दोघं तिघांच्या सा एकंदरीत प्रयत्नातनं कारखाना दोन तीन वर्षात बाहेर निघेल असं वाटतं असं.
हम्म चला, चांगलं चांगलं तुम्ही मुलाखत काय आणि बोलायचंय का?
हां, आणि
आणि काय बोलायचंय?
नाही आणि तरुण चेहरे दिलेत सगळ्यात महत्त्वाचं, जुने हा सगळे आता हे पृथ्वीराज घोलप आहेत, दुसरे अजून सगळे तरुण दिलेत, जुन्यातलं
दिलेत. हा हा हम्म हम्म अरे पृथ्वीराज घोलपवरून आता मला चला हा विषयच निघलाय म्हणून आता बोलतो. एका बाजूला पृथ्वीराज आहेत, दुसऱ्या बाजूला करण भैया पण आहेत, दोघं तुल्यबळ आहे, तर कुठंतरी घोलप विरुद्ध घोलप असं झालंय वाटतंय का?
आहेत. नाही नाही नाही, घोलप विरुद्ध अजिबात नाही आहे.
नाही ना? हम्म
शेवटी कसं असतंय, त्यांचे कौटुंबिक विषय असतील काय, आपल्याला त्याच्याबद्दल काय बोलायचे काय कारण नाही आहे त्यांचे कौटुंबिक.
हम्म हम्म
पण आता हा पृथ्वीराजचं कसं आहे, आत्तापर्यंत करण भैया दादा तात्यांचं सन्मान स्वर्गीय तात्यांच्या नेतृत्वाखाली पहिल्यापासून पॅनल होत होते आणि त्यांच्याच नेतृत्वाखालीच हे त्यांचं क कुटुंब काम करत होतं.
हम्म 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 हम्म
आता पृथ्वीराजला थोडं बा ह्या बापूंला दादांना पृथ्वीराजला थोडंसं पुढं घ्यावं असं काय वाटलं असेल त्या दृष्टीने त्यांनी त्याला संधी दिली या.
हम्म
आणि त्यांचं कौटुंबिक काही असलं तरी सध्या तरी आता पृथ्वीराज हो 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 काम काम एकदम व्यवस्थित आहे आणि मनमिळाऊ पोरगा आहे, सगळ्याला बरोबर घेऊन जाणार आहे, असं नाही की उगीच काहीतरी का उतरायचं म्हणून उतरायचं फॉर्म भरला असं नाही आहे.
हम्म हम्म काम आहे चांगलं, पृथ्वीराजचं काम आहे. हम्म हम्म हम्म. हम्म.
त्याचा अभ्यास आहे आणि त्याला पार्श्वभूमी आहे त्यांच्या घरातच पाहिले नाही.
हम्म. पहिल्यांदाच राजकारणात मला वाटतं हे उतरलेले आहेत ना.
आत्ता जरी तो पहिल्यांदा राजकारणात तुम्हाला दिसत असला तरी कौटुंबिक पार्श्वभूमी त्यांची तीच आहे ना.
हम्म. हा आहे ना, बरोबर आहे.
सन्मान्य स्वर्गीय तात्या, दादा, बाळासाहेब यांच्याबरोबर त्यांनी पाठीमागे त्यांनीच कामं केलेत ना.
हो हो. हम्म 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 हम्म.
कुटुंबातले सदस्य म्हणून काम कोणी त्यांनीच पाठीमागे बघितलं, असं झालेलं आहे ते.
त्यांनीच त्यांनीच केलं, बरोबर आहे.
त्याच्यामुळे ते आहे सगळे व्यवस्थित.
म्हणजे पृथ्वीराजचं पारड जड आहे म्हणायचं.
हो ज हां, आणि तरुण सगळी टीमच तरुण आहे, बापूंच्या नेतृत्वाखाली सगळे व्यवस्थित काम करतील.
तरुण आहे. हम्म हम्म हम्म. चला असू दे, आपण बाकीच्यांना पण बाकीच्यांना पण विचारू.
आणि चार.
चला, काय वाटतं? झालंय आता तुमचं बोलणं झालं, तुम काय वाटतं?
अ, सध्या राज्याचे नेते अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली हा पॅनल उभा आहे आणि दादाची ज्यावेळेस ताकद उभा मागं असते त्यावेळेस अ, काय कुणाला सांगायची काय गरज नसते, कारण एवढा मोठा नेता ज्यावेळेस अ, ताकद देतो त्यावेळेस त्यावेळेस पॅनल शक्यतो अ, निवडून आला ह्यातच जमा आहे असे मला तर वाटते.
हम्म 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 हम्म. बरं, आता मी मुद्दामून तुम्ही ह्या भागातले आहात त्यामुळे मी तुम्हाला, तुम्ही ह्या ह्याच गावचा आहेत का?
हां, कुरवले गावचे.
कुरवलीच म्हणजे आहे जवळच आहे.
हं.
कसं आहे आता पृथ्वीराज भैयाचं काम कसं आहे? कारण बऱ्यापैकी त्यांचीच चर्चा का होते तर ही गोलप घोलप घरा घराण्याशी संबंधित आहेत आणि कुठंतरी आपण म्हणतो ना दादांनी एक हिरा निवडला, असं काय झालंय का इथं?
नाही, पृथ्वीराज बाया कसा एक तरुण तरुण अ, उमदं नेतृत्व आहे, अभ्यासू नेतृत्व आहे, पुढं काय तर क करून घ्यायची त्यांच्याकडं क्षमता आहे आणि एक अ, सहकार संस्थेत असला तरुण सहकारी गेला ना त्याला बस शिकायला वगैरे भरपूर काय असं चान्स आहे त्यांना तसं काम करायला.
हम्म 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 हम्म
आणि एक तरुणातला सहकारी ज्यावेळेस सहकार संस्थेत जातो त्यावेळेस ज्येष्ठ मंडळी असतात, जाचक बापू असतील, आमचे कॅबिनेट मंत्री भरणेमामा असतील, दादांचं मार्गदर्शन असेल, त्यांच्या तालमीत हा तयार होणारा युवक आहे.
हम्म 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 हम्म. बरोबर, मग त्यामुळे त्यांना पण सुद्धा त्या फायदा होईलच.
चांगले.
काय वाटतं कोणाचं पारडं जड आहे? चला जास्त आपण जास्त आता काय हे करायला नको.
सध्या तर आमच्या तरुणांची अशी अपेक्षा आहे, आमच्या म्हणजे कारखाना आता आर्थिक गर्तेत आहे, त्यामुळं आर्थिक गर्तेतनं जर कारखाना बाहेर काढायचा असेल तर एका अभ्यासू नेतृत्वाशिवाय कारखाना बाहेर निघणार नाही.
हम्म बरोबर आहे. हम्म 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 हम्म
ही काळ्या दगडावली पांढरी रेषा आहे. आणि समोरच्या पॅनलला चेअरमन पदाचा उमेदवार माणूस आहे का तुम्हाला?
हम्म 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 हम्म.
पण तुम्ही त्या ह्याच्यावर आता तुम्ही फिरताय, आहे का त्यांच्याकडे माणूस?
बर बर. हम्म हम्म
त्यातला एक मला नाव सांगा की तो माणूस त्याच्यातला एखादा बाहेर काढू शकेल कारखाना.
हम्म हम्म
त्यामुळे ह्याच्यात आता सगळ्यात ह्याच्या बघायचं झालं तर फक्त पृथ्वीराज जाचकच कारखाना आपला आर्थिक गर्तेतनं बाहेर काढू शकतात.
हम्म हम्म हम्म
आणि ह्याच्यात ते जे एकवीस संचालक दिलेत, वीस संचालक सगळे कोण डॉक्टर आहे, वकील आहेत, वेगवेगळ्या होते.
हम्म हम्म. वेगवेगळ्या हुद्द्यावर त्यांच्या त्यांच्या ह्याच्यात आहे.
आणि असं दुसरी त्याची बाजू अशी की त्यांचं फायनान्शियल बी स्ट्रॉंग उमेदवार आहेत सगळे, की जेणेकरून त्यांचा ब- कारखान्याला ऊस येईल, आपला आपल्या कारखान्याला बऱ्यापैकी ऊस पण येईल त्या संचालकांचं.
हम्म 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 बरोबर. हम्म.
त्यामुळं कारखाना शंभर टक्के आर्थिक गर्तेतनं बाहेर निघणार आहे पृथ्वीराज जाचक चेअरमन झाल्यावर, असं मला वाटतं.
हम्म, हम्म, हम्म. काय वाटतं, पृथ्वीराज बापू चेअरमन झाल्यावर ते म्हणतायत की कारखाना ब- बाहेर निघाला आर्थिक ह्या संकटातून?
अ, नक्कीच आहे, कारण अ, जेव्हा अजितदादा असतील, अ, मामा असतील, अ, त्यांनी एका माणसाला साथ द्यायची ठरवली म्हणजे ते त्या माणसापाशी काहीतरी खासियत असेल की बापूंना सुद्धा दांडगा अनुभव आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म,
कारण गेले अ, दहा वर्ष झालं निवडणूक आपली अ, पुढं पुढं चाललेली आहे.
हम्म, हम्म.
आता कुठं दादांनी असेल, मामांनी असेल, बापूंनी एकत्र येऊन असं आपल्या स सर्व शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने निर्णय घेतलेला आहे की आपण सगळे एक- एकत्र येऊन आणि शेतकऱ्यांना चांगले दिवस आणू.
हम्म. हम्म. हम्म, हम्म,
कारण अ, मला असं वाटतं आता अ, आमच्या भागातून अ, पृथ्वीराज घोलप हे युवक आहेत.
हम्म. हम्म.
दादांनी आणि मामांनी आणि बापूंनी त्यांच्यावर जबाबदारी दिली म्हणजे काहीतरी त्यांनी त्या त्या व्यक्तीच्यात काहीतरी बघितलेलं दिसतंय, गुण बघितले, सगळं बघितलं.
गुण बघितले असतील, बरोबर.
त्यामुळे त्यांना एक आमच्या अ, भागाला एक युवा नेतृत्वची ब- गरज होती, ती आता आम्हाला भेटलेलं आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पृथ्वीराज घोलपांच्या माध्यमातून आम्हाला भेटलेला आहे.
मग त्याचा फायदा नक्कीच पुढे होईल असं तुम्हाला म्हणायचं?
अ, शंभर टक्केच, कारण दादांचा मामांचा ज्यांच्या डोक्यावरती हात आहे, कारण त्यांनी जे विश्वास ठेवला ते आम्हाला विश्वास ठेवावाच लागणार आहे, कारण त्यांच्यात काहीतरी खासियत असल्याशिवाय.
हम्म. शंभर टक्के, शंभर टक्के खरंय. काय म्हणता, तुमचं कुठलं गाव?
आमचं उद्धटच.
उद्धटच आहे का? मग स्थानिक तुम्ही कुरवलीतली ही काय गप्पा मारत बसलाय?
हा नाही, पाहुणे
कशाच्या गप्पा आहेत? कारखान्याच्या आहेत का दुसऱ्या कशाच्या आहेत?
भेटाय आले ते, मग निघाले कारखान्याच्या.
बरं, कारखान्याचे काय निघाले गप्पा? काय कोणाचं पारडं जड
अं, जाचक बापू, अजित दादा.
आहे का त्यांचं पारडं जड?
हो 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 भरणे मामा ह्यांचं पारडं जड आहे.
हम्म, हम्म, हम्म. आता तुमच्या भागात आविदादाचं पण बोलाय की.
अं, नाही म्हणता येणार नाही, आहे की वलय, पण आता ही दादा मामा जाचक बापू एकत्र आल्यामुळं पारडं थोडं ह्यांचंच जड आहे.
हम्म, हम्म. हम्म. बर बर, चला आता झाले इथले सगळी बोलायची तर झाले. कोण राहिले का तुम्ही? बर, चला ह्या पद्धतीने बघा आपण गावात लोक असे मस्तपैकी सावलीला बसून चर्चा करतायत, गप्पा मारतायत आणि आपला हा प्रामाणिकपणे प्रयत्न आहे की लोकांच्या मनात काय आहे, कारण नेत्यांच्या मनात काय आहे आपण दाखवलेलं आहे, प्रत्येकाच्या मुलाखती घेतलेल्या आहेत, प्रत्येकाचं हे दाखव, पण खरोखर सभासदांच्या मनात काय आहे, नेत्यांच्या मनात काय आहे, हे खरं तर दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न होता. उद्धट या गावी आलतो बघा, पुढचं गाव घेऊन लवकरच तुमच्यापाशी येतोय. तुर्तास इथंच थांबतो मी. श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी News, उद्धट, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.